राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
पंचगंगा नदी धोक्याच्या चिन्हावरून वाहत आहे. पंचगंगा नदी सध्या धोक्याच्या चिन्हावर 39 फूट 6 इंचाने वाहत आहे. पंचगंगा नदीच्या धोक्याचे चिन्ह 39 फूट तर धोक्याचं चिन्ह 43 फूट असं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून कोकण भागात जाणाऱ्या महामार्गावरील वाहतूक पाण्यामुळे बंद झाली आहे. कोल्हापूर ते रत्नागिरी, कोल्हापूर ते गगनबावडा महामार्ग बंद करण्यात आला आहे. जिल्ह्यातील 81 धरणांवर पाणीसाठा आहे. राधानगरी धरण 80% भरलं आहे. कोल्हापूरमध्ये गेल्या 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे कोल्हापूरमधील जनजीवन विस्कळीत झालं आहे. पंचगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून पुराचं पाणी गावामध्ये शिरत आहे. अनेक रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. जिल्ह्यातील 86 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. कोल्हापूरमधील पूरसदृश परिस्थिती लक्षात घेता एनडीआरएफची टीम दाखल झालेली आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी आणि सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाकडून केलं जात आहे. कोल्हापूरमध्ये पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर आलं आहे. कोल्हापूर शहरात नदीचं पाणी आलं असून अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. पंचगंगा नदी परिसरात असलेल्या गायकवाड वाडा परिसरात रात्री नदीचं पाणी शिरलं आहे आणि त्यामुळे या परिसरातील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आलेली आहे. सध्या कोल्हापूर रत्नागिरी, कोल्हापूर गगनबावडा या राज्यमार्गावर नदीचं पाणी आलं आहे. त्यामुळे या महामार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.